भेकराईनगरमध्ये maharashtra जीवन प्राधिकरण म्हणजे एम जी पीच्या नवीन पाईपलाईनचं काम झालं असून जुनी भेकराई, रुपीनगर, त्रिवेणीनगर, त्रिमूर्ती विहार, परमार परिसर, सहारा सोसायटी तसेच सूर्यवंशी कॉलनी या भागामध्ये एम जी पीच्या पाईपलाईन न टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिक या पाण्यापासून वंचित राहिलेले आहेत. दरम्यान पाणी पुरवठा अधिकारी आणि प्रशासनाला कल्पना देऊन देखील दुर्लक्ष होत आहे. नागरिकांना रोज पाणी न मिळाल्यास जन आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. भेकराईनगरमधील नागरिकांना आठ आठ दिवस पाणी येत नसल्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये तीव्र संताप पाहायला मिळत आहे. त्यामुळे या भागामध्ये पाणी प्रश्न निर्माण झालेला असून नागरिकांना रोज पैसे देऊन खाजगी पाण्याचे टँकर घ्यावे लागत असल्यामुळे नागरिक अस्वस्थ आहेत. नवीन पाईपलाईनचं काम झालं असून देखील अजूनही या भागामध्ये पाईपलाईन न टाकल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. तसेच पुणे महानगरपालिका आणि नगर परिषद यांच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत बऱ्याच वेळा पाणी पुरवठा अधिकारी आणि प्रशासनाला वेळोवेळी सांगून आणि पत्रव्यवहार करून सुद्धा त्याबद्दल कोणीच काही दखल घेतलेली नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झालेला आहे. पाणी प्रश्नातून लवकरात लवकर नागरिकांची सुटका व्हावी यासाठी प्रशासनाला लक्ष घालून भेकराईनगर नागरिकांच्या लोकहिताचं काम करून या समस्या सोडवाव्यात आणि नागरिकांना रोज पाणी मिळावं यासाठी प्रयत्न करावे, अन्यथा आम्ही सर्व नागरिक या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून जनआंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असे येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश आप्पा निवंगुणे, नानासाहेब सूर्यवंशी, राजाभाऊ सूर्यवंशी, पंढरीनाथ निवंगुणे, बाळासाहेब लोळे, संजय थोरात, डॉक्टर सुनील घाडगे, दीपक भोसले, उमेश पवार, गणेश हरपळे, आकाश भाटे, आबासाहेब गायकवाड, अशोक कामठे, महेश पवार, अभिलाष शिंदे आणि स्थानिक नागरिकांनी सांगितलेलं आहे.
फुरसुंगी उरुळी नगर परिषद एम जी पीच्या ज्या पाण्याच्या नवीन लाईन आहेत, ह्या लाईन टाकल्यानंतर या भागातील पाणी प्रश्न सुटेल असं वाटत होतं, परंतु आमच्या जुन्या भेकराईनगरमध्ये एम जी पीच्या नवीन लाईन पडल्या नसल्यामुळे या भागामध्ये पाण्याची पूर्ण तीव्र टंचाई झालेली असून या भागामध्ये नागरिक खूप नागरिकांमध्ये खूप संताप व्यक्त केला जात आहे. खऱ्या अर्थाने गेले कित्येक दिवस पाण्याचा प्रश्न या भागामध्ये चालू आहे. अतिशय महिला वर्ग, नागरिक यांना पाण्याच्यासाठी वेळोवेळी हंडा मोर्चा आंदोलन करावे लागते, परंतु तरी या भागामध्ये प्रशासनाने प्रशासना प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष असून या भागामध्ये पाईपलाईन न पडल्यामुळं पाणी जुन्या लाईनीमधूनच येत असल्यामुळं आठ आठ दिवस त्या ठिकाणी पाणी येत नाही. अशा रीतीने नागरिकांना पैसे देऊन टँकर बोलावले बोलावे लागतात. ह्याच्यामधून नागरिकांमध्ये आणि महिला वर्गामध्ये फार पाण्याविषयी या भागामध्ये फार मोठा संताप आहे.
काही दिवसापूर्वीच आम्हाला असं कळालं की नवीन अ, जे सी ओ नियुक्त झालेले आहेत आता नगर परिषदेला, तर त्यांच्याकडून किंवा प्रशासनाकडून एवढीच अपेक्षा आहे की पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. लोक आता स्थलांतरित व्हायला लागलेत या भागातली, सोसायट्यांमध्ये जायला लागलेत, कुठं मगरपट्ट्यात जायला लागलेत, अमनोरामध्ये जायला लागलेत, हडपसर गावात जायला लागलेत. आणि ह्याच्यामुळं काय होतं आहे, महिला वर्ग हा पूर्ण संतापलेला आहे.
आता थोड्या दिवसापूर्वी प आपल्याला कोण प्रतिनिधी नव्हते, प्रशासनाकडे सगळा कारभार आहे. तर आमची परत एकदा एवढीच विनंती आहे की प्रशासनाकडून ह्या गोष्टींवरती आता वेळच्या वेळी लक्ष झालं पाहिजे. पाईपलाईन जसं आप आप्पांनी आत्ता सांगितलं की पाईपलाईन सगळ्या पडलेल्या आहेत, पण त्या पूर्ण भागात पडलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळं त्या लोकांपर्यंत किती पोचणार आहेत त्याची अजून साशंकता आहे. आणि मला वाटते आप्पांनी काल का परवा निवेदनसुद्धा सी ओ साहेबांना दिलेलं आहे. हां, आणि आमदार साहेबांनी सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालायचं असं सांगितलेलं आहे. तर आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांनी, प्रशासनाने, आमदार साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Bhekrai Nagar.